नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शिरूर हवेलीचे विद्यमान कार्यसम्राट आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य केंद्र लोणी काळभोर या ठिकाणी विविध आजारांवर मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. त्यास उदंड असा प्रतिसाद लाभला. या निमित्ताने लोणी काळभोर गावचे सरपंच श्री राहुल दत्तात्रय काळभोर, उपसरपंच श्री गणेश तात्याराम कांबळे, लोणी काळभोर सोसायटीचे चेअरमन श्री गुरुदेव दत्तात्रय काळभोर, माजी उपसरपंच श्री राजेंद्र यशवंत काळभोर, वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष युवराज भाऊ काळभोर, भाजप शहराध्यक्ष श्री कमलेश काळभोर, युवा नेते सतीश दत्तात्रय काळभोर, सिद्धेश्वर काळभोर, स्वप्नील काळभोर, सचिन काळभोर, किरण वाळके, सुरेश काळभोर, सचिन वाघोले, कुणाल काळभोर, दादा कोळपे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे श्री Jadhav sir, Lukade sir, Jadhav madam यासह असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी माऊली आबा यांनी रुग्णांसाठी पाण्याच्या बाटल्या, बिस्किट व इतर उपयोगी वस्तू पाठवल्या होत्या. याचेही कार्यकर्त्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शिबिरामध्ये 155 नागरिकांनी डोळे तपासणी केली. यामध्ये 10 नागरिकांना मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करण्याची गरज भासली असून पुढील उपचारासाठी त्यांची नोंदणी केलेली आहे. त्याचबरोबर महिलांच्या 33 कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया आज पार पडल्या व 380 नागरिकांनी रक्तलघ्वी, रक्तदाब व इतर तपासण्या करून घेतल्या. विविध तपासण्या व उपचार मोफत झाल्यामुळे नागरिकांनी यावेळी समाधान व्यक्त केले. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.